नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे तोंडाला चव येणारी अशी रेसिपी, ती म्हणजे कुळदाचे शेंगोळे. कुळदाचे शेंगोळे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. मी बाजारातनं 1 किलो कुळीद आणलेले होते, ते मी स्वच्छ निसून साफ करून घेतले होते. बघा असे कुळीद असतात. भरपूर जणांना माहीत नसतं नाही आहे का कुळीद म्हणजे काय. कुळदामध्ये मी अतपाव असे गहू टाकून घेतले. मी चक्कीतनं पीठ दळून आणले त्याचं कुळदाचं. आता मी रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. कुळदाची शेंगोळे बनवण्यासाठी मी घेतलेले आहे लसूण, शेंगदाणे, मीठ, जिरा पावडर, लाल मिरची आणि 1 वाटी भरून कुळदाचे पीठ आणि छोटासा अद्रकचा तुकडा. सर्वात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण, अद्रक, जिरा पावडर, लाल मिरची मी 3 चम्मच टाकून घेणार आहे. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी टाका. अंदाजानुसार मीठ, कोथिंबीर, हे सर्व साहित्य मी बारीक वाटून घेणार आहे. बघा असे बारीक मिश्रण तयार करून घेतलेले आहे. मी आता पीठ गाळून घेणार आहे. सर्व पीठ मी गाळून घेणार आहे. बघा पीठ गाळून झालेले आहे. त्यामध्ये मी वाटण टाकून घेणार आहे. थोडे थोडे वाटण मी पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे.
बघा, संपूर्ण मी वाटण घेतलेले आहे, पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. पिठाचा थोडासा निब्बर गोळा मी तयार करून घेणार आहे. हे बघा, पिठाचा निब्बर मी गोळा तयार करून घेतला. तोपर्यंत फोडणी देऊन घेते. फोडणीसाठी मी घेतलेली आहे मोहरी, त्यानंतर जिरं, थोडी चिमूटभर हळद आणि पाणी टाकून घेणार आहे. पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेले होते, तेच मी धुवून त्यामध्ये टाकलेले आहे. पाण्यामध्ये पण मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. पाणी उकळेपर्यंत आपण शेंगोळे तयार करून घेऊया. बघा, असे छोटे छोटे गोळे घेऊन मी शेंगोळे तयार करून घेते. हे बघा, असे बारीक शेंगोळे तयार करून घ्यायचे. शेंगोळे जास्त जाड पण नाही पाहिजे आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम आकारामध्ये मी शेंगोळे तयार करून घेतले. शेंगोळ्यांना कोणी कोणी जिलेबी पण म्हणतात काही ठिकाणी. शेंगोळे तयार होईपर्यंत पाण्याला पण उकळ फुटलेली आहे आणि शेंगोळे पण तयार झालेले आहे. बघा, अशा प्रकारे मी सर्व शेंगोळे तयार करून घेतलेले आहे आणि एक पिठाचा छोटा गोळा मी बाजूला काढून ठेवलेला आहे, तो नंतर त्यामध्ये मिक्स करायचा आहे. बघा, सर्व शेंगोळे तयार झालेले आहे. आता मी उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. उकळत्या पाण्यामध्ये शेंगोळे मी टाकून घेत आहे. तोपर्यंत पिठाचा गोळा पण पेस्ट तयार करून घेणार आहे त्याची.
पूर्ण गोळ्याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, असे मी पूर्ण वितळून घेतलेले आहे पीठ. हे मिश्रण मी आता पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. शेंगोळ्यांच्या उकळ फुटलेले आहे. हे बघा, हे मिश्रण मी त्यामध्ये टाकून घेणार आहे पातेल्यात. व्यवस्थित असे मिक्स करून 20 मिनटं मी शिजवून घेणार आहे. मी उचकवून बघते शिजले की नाही. थोडी शिजण्याला कसर आहे. मी परत झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेणार आहे.
7 ते 8 माणसांना आरामशीर एवढे शेंगोळे तयार होतील.
आता आपले शेंगोळे छान असे शिजलेले आहे. शेंगोळे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा आणि कुळदाचे शेंगोळे बनवून बघा. छान तोंडाला चव येण्यासाठी नक्की ट्राय करून बघा. झटपट असे शेंगोळे तयार झालेले आहे. या तर मग मंडळी टेस्ट घेण्यासाठी.